मित्रांनो नमस्कार पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो आठव्या वेतन आयोग लागणार नाही पण या फॉर्म्युल्यानुसार वाढणार पगार सरकार घेणार मोठा निर्णय अत्यंत मोठी बातमी आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेला आहोत त्या मित्रांनो व्हिडिओ शोधपर्यंत ऑनलाईन चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका देशभरातील लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्वाची आणि कामाची बातमी समोर येत आहे खर तर गेल्या काही दिवसापासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सातत्याने आठव्या वेतन आयोगत मागणी केली जात आहे विशेष म्हणजे या चालू वर्षात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार असल्याने केंद्र शासन देखील के या मार्गणीवर सकारात्मक निर्णय घेऊ शकते असा दावा काही गेल्या दिवसापासून प्रसारमाध्यमामध्ये केला जात आहे प्रसारमाध्यमामध्ये गेल्या काही दिवसापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतनायक लागू होणार असा दावा केला जात होता या चालू वर्षात नवीन वेतन आयोगासाठीच्या समितीची स्थापना होईल आणि दोन हजार सव्वीसपर्यंत नवीन वेतन आयोग सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू होईल असा दावा मीडिया रिपोर्ट्समध्ये केला जात आहे मात्र केंद्र शासनाने नुकतेच केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोग लागू करण्याबाबत सध्या स्थितीला शासन दरबारी कोणताच प्रस्ताव विचाराधीन नसल्याचे स्पष्ट केले आहे वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत याबाबत माहिती दिली होती याशिवाय वित्त मंत्रालयाच्या सचिवांनी देखील वेतन आयोग लागू करण्याबाबत शासन दरबारी कोणताच विचार सुरू नसल्याचे सांगितले होते अशातच काही मीडिया रिपोर्ट्समध्ये केंद्रातील मोदी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करणार नाही मात्र खासगी क्षेत्रातील कंपन्यांप्रमाणे सरकारी कर्मचाऱ्यांच्या कामगिरीच्या आधारे पगारवाढीची योजना आखू शकते असे सांगितले जात आहे त्यांच्या अंमलबजावणीसाठी सरकार सध्या ब्ल्यू प्रिंट तयार करत आहे दिवंगत माजी अर्थमंत्री अरुण जेटली यांनी दोन हजार सोळामध्ये संसदित केलेल्या भाषणात याकडे लक्ष वेधले होते आता सरकारने वेतन आयोग सोडून कर्मचाऱ्यांचा विचार करायला हवा असे म ते म्हणाले होते त्याचवेळी नवे वेतन आयोग म्हणजे आठवा वेतन आयोग येणार नसल्याचे अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे माहितीनुसार सरकार अशी योजना बनवण्याचा प्रयत्न करत आहे ज्यामध्ये पन्नास टक्के डी असल्यास पगार आपोआप वाढेल याला ऑटोमॅटिक पेरिव्हिजन असे नाव देवी दिले जाऊ शकते पण केंद्र सरकारने अद्याप अशा कोणत्याही अहवालाचा तिजोरा दिलेला नाही केंद्र सरकारकडे सध्या अडुसष्ट लाख कर्मचारी आणि बावन्न लाख पेन्शनधारक आहे त्यामुळे जर शासनाने असा निर्णय घेतला तर या लाखो कर्मचाऱ्यांना याचा थेट फायदा होणार आहे तर मित्रांनो पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह तोपर्यंत धन्यवाद